पाहू शकता आपलं दाल चावल रेडी झालं आहे. आता मी ताटात काढून दाखवते तुम्हाला. खूप टेस्टी होते, मेहनत थोडी जास्त लागते पण खूपच छान होते. पाहू शकता एकदम टेस्टी असं आपलं दाल चावल ढाबा स्टाईल मुस्लिम स्टाईल पद्धतीनं मी बनवून दाखवलं आहे तुम्हाला. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण बनवा. नमस्कार फ्रेंड, आज मी तुमच्यासोबत एकदम ढाबा स्टाईल हॉटेल स्टाईल पद्धतीनं दाल चावल रेसिपी शेअर करणार आहे. दाल चावल म्हणलं तर खूप जणांना आवडतं, तीच सेम ढाबा स्टाईल पद्धतीनं दाल चावल रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यासाठी आपल्याला अद्रक अद्रक लसूणची पेस्ट, थोडासा दाल चावल मसाला, आंबारीची चटणी, लाल मिरची पावडर, एक भोपळा आणि एक मोठे मोठेच आकाराचे दोन टोमॅटो, एक कच्चा गरम मसाला, एक मोठा कांदा आणि एवढी वाटीभर एवढी मसुरीची डाळ घ्यायची. सर्वप्रथम गॅसवर कुकर ठेवून घ्यायचा आहे आणि डाळ शिजवण्यासाठी एक तांब्याबरोबर कुकरमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, आता आपल्या पाण्याला चांगला आदान आला आहे. आता त्याच्यात एक माप बरोबर तेल घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. आता हे चांगलं उकळी येऊ द्यायचं आहे. आता आपण पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे. आता ही डाळ चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भोपळ्याचं असं वरचं सगळं काढून घ्यायचं आहे चाकून सालकट आणि भोपळा आपल्याला असं बारीक चिरून घ्यायचा आहे. पाहू शकता पाण्याला चांगला आदान आला आहे. आता आपण धुवून घेतलेली मसुरीची डाळ ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. तीन ते चार शिट्ट्या होऊस तर आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. पाहू शकता मी भोपळा पण असं वरचे सालकट काढून बारीक चिरून घेतला आहे. आता हे बाजूला प्लेटात काढून घ्यायचं आहे आणि कांदा उभा चिरून घ्यायचा. पाहू शकता तुम्ही, मी एक कांदा असं उभा बारीक चिरून घेतला आहे उभा प आता हे पण बाजूला काढून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही, मी मोठ्या आकाराचे दोन टोमॅटो असं बारीक चिरून घेतला आहे. आता पुदिना थोडीशी आणि कोथिंबीरची बारीक चिरून घ्यायची. पाहू शकता मी एवढी कोथिंबीर आणि पुदिनाचं पण बारीक कट करून घेतले आहे. आणि एक दोन ते दोन चमचा एवढा ह्या गरम मसाला आहे. अद्रक लसूण पेस्ट दोन चमचा आहे, दोन चमचा लाल तिखट आहे, दीड चमचा जिरा आहे, दोन चमचे कस्तुरी मेथी आहे. आता पातेल्यात एक तांब्या पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. गरम पाण्याचाच यूज करायचा आहे आपल्याला, थंड पाणी अजिबात वापरायचं. पाहू शकता तीन शिट्ट्यातच आपली डाळ शिजून रेडी झाली. पाणी गरम झालं आहे. आता हे तांब्यात काढून घ्यायचं आहे. आता तीन माप बरोबर तेल घालून घ्यायचं आहे.
तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे कडकडीत. पाहू शकता तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे. आता आपूट मोठा कांदा उभा चिरलेला घालून घ्यायचा आहे. हा एकदम ब्राऊन होस तर भाजून घ्यायचा आहे. तेलात मसाले भाजताना कोणतीही गडबड करायची नाही. चांगलं ब्राऊन होस तर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. ढाब्याचे पाहू शकता चांगला कांदा ब्राऊन होत आला आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे दोन चमचा. हे चांगलं तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. मसाले भाजताना चांगलं ब्राऊन होस तर भाजून घ्यायचं आहे, त्याशिवाय ढाब्याची स्टाईल तुमच्या डाळीला येणार नाही. दाल चावल जर ढाब्या स्टाईल पद्धतीचाच खायचा असेल तर एकदम मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. आता अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हे चांगलं फ्राय करायचं आहे. लगेच कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे दोन चमचा. हे पण चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. आता आपण जे दुधी भोपळा कापून ठेवला होता तो पण चांगला तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपलं दुधी भोपळा चांगला फ्राय झाला आहे तेलात. आता लगेच टोमॅटो टाकून घ्यायचे आहे. हे पण खूप मऊ होस तर फ्राय करायचं आहे. वेळ लागू द्या पण सर्व भाज्या चांगलं फ्राय होऊ द्यायचं. पाहू शकता किती छान आपलं टमाटर आणि भोपळा चांगला तेलात नरम झाला आहे पूर्णपणे. आता कोथिंबीर आणि पुदिन्याची जी आपण बारीक ठेवलं होतं करून ते घालून घ्यायचं आहे ह्याच्यात आणि हे पण चांगलं व्यवस्थित फ्राय करायचं आहे. मी एका हातात मोबाईल धरून एका हाताने व्हिडिओ बनवत आहे. आता पाहू शकता तुम्ही मी आंबारीचं लाल तिखट ह्याच्यात घालून घेतलं आहे. आता लगेच आपल्याला ह्याच्यात जिरा पावडर घालून जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं पावडर पण मी घालून घेतलं आहे म्हणजे जिरं. आता लगेच आपल्याला मसाल्याचं पेस्ट म्हणजे कच्चा मसाला जे होता त्याचं पावडर घालून घ्यायचं आहे दोन चमचा. आता हे चांगलं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. पाहू शकता किती छान तेल सुटलं आहे, सर्व मसाले छान भाजले आहेत. आता आपण ह्याच्यात थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आता शिजलेल्या डाळीत एक चमचा असं धना पावडर टाकून चांगलं डाळ घोटून घ्यायची आहे. थोडंसं धना पावडर एक चमचाभर टाकून चांगलं हे घोटून घेतले आहे मी डाळ. आता हे आपण पातेल्यात घालून घ्यायचे आहे फोडणीच्या.
थोडीशी मेहनत जास्त आहे, पण ढाबा स्टाईल पद्धतीनं बाहेर जसं दाल चावल भेटते तसे खाण्यासाठी थोडीशी मेहनत तर आपण करू शकतो. जे दाल चावल रेसिपीचे दाल चावलचे फॅन आहेत त्यांनी नक्की ट्राय करा आणि कसं झाले दाल चावल मला नक्की. डाळीला उकळी आले आहे. आता ह्याच्यात मीठ फिरवून घ्यायचं आहे. डाळीत थोडंसं चिंच गरम पाण्यात भिजवून चिंचचं पेस्ट टाकायचं आहे. आता भात करण्यासाठी दोन तांबे पाणी गरम करायला ठेवायचं आहे. भात बनवण्यासाठी एक मोठ्या साईजचा कांदा उभा चिरून घ्यायचा आहे. मगा मगा कसा आपण डाळीसाठी घेतलं होतं तशाच प्रकारे उभा चिरवायचं चिरून घ्यायचा आहे कांदा. डाळीत घालण्यासाठी एवढी चिंच घ्यायची आहे आणि गरम पाण्यात त्याला थोडा वेळ भिजत ठेवायचा आहे. असं पाहू शकता तुम्ही, मी एक कांदा असा उभा चिरून घेतला आहे भातासाठी. आता थोडासा पुदिना स्वच्छ धुवून घेतला आहे, कोथिंबीर आणि एक एक चार मिरच्या एकात दोन करून घ्यायच्या आहेत. आता हे बारीक चिरून घ्यायचं आहे कोथिंबीर आणि पुदिना भाताच्या फोडणीसाठी. थोडासा खडा मसाला पण घ्यायचा आहे भातात घाला. एक दोन इलायची, एक चार लवंगा, चार काळी मिरी आणि थोडीशी दालचिनीची काडी आणि तेजपत्ता एक दोन आणि अद्रक लसूणची पेस्ट दीड चमचा घ्यायची आहे. आता इथं कांदा पण घेतला आहे, पुदिना आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, मिरच्या पण घेतला आहे. आता तांदूळ घ्यायचा आहे तीन गिलास बरोबर. पाहू शकता तुम्ही, चिंच गरम पाण्यात भिजू घातली होती. आता हे चांगली गाडी झाली आहे. आता याला हातानं असं क्रश करून ह्याला गाळून चा गाळणीच्या साहाय्याने गाळून डाळीत ओतून घ्यायचं आहे. पाहू शकता आपली डाळ चांगली उकळली आहे. आता गाळणीच्या साहाय्याने चिंचेचं पाणी ओतून घ्यायचं आहे डाळीत. पाहू शकता किती छान असले आपले डाळ बनवून रेडी झालेले आहे. किती छान असे तरी आलेले आहे. सेम ढाबा स्टाईल पद्धतीने ही डाळ बनवली आहे. खास करून तुमच्यासाठी एवढी मेहनत करून ही रेसिपी बनवलेली आहे. बरोबर अर्धा किलो आणि पाव किलो एवढा तांदूळ घेतला आहे. आता हे स्वच्छ दोन पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. फोडणीसाठी मी कुकर ठेवला आहे. भाताला फोडणी द्यायसाठी तीन माप तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, तेल चांगलं कडकडीत गरम झाले आहे, वाफ निघत आहे. आता कांदा उभा चिरलेला टाकून घ्यायचा आहे. कांदा मगासारखाच एकदम ब्राऊन होस तर आपल्याला तेलात फ्राय करायचा आहे. पाहू शकता तुम्ही, कांदा चांगला ब्राऊन झाला आहे. आता लगेच अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे.
लगेच खडा मसाला घालून घ्यायचा आहे. लगेच कोथिंबीर आणि मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. आहे मसाले, मिरच्या वगैरे. आता पाणी ओतून घ्यायचं आहे मगा गरम केलेलं. पाहू शकता चांगलं भाजलं आहे मसाले, मिरच्या वगैरे. आता पाणी ओतून घ्यायचं आहे मगा गरम केलेलं. आता लगेच मीठ फिरवून घ्यायचं आहे. आता ह्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायचं आहे. उकळी आल्यावरच झाकण लावून तीन शिट्ट्यात दोन शिट्ट्यात भात शिजवून घ्यायचा आहे. पाहू शकता पाण्याला चांगला उधाण आला आहे. आता तांदूळ टाकून घ्यायचा आहे आणि दोन शिट्ट्या होस तर झाकून ठेवायचा आहे ह्याला चांगला हलवून. भातावर कलर घालण्यासाठी जिलेबी कलर घेतला आहे एक चमचा, छोट्या चमच्यानं. आता थोडासा ह्याच्यात पाणी ओतून घ्यायचं आहे. चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि आता कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या दोन शिट्ट्या होऊ द्यायचं आहे. पाहू शकता किती छान आपला भात बनवून रेडी झाला आहे, एकदम मोकळा आणि फटफटीत. आता हे कलरचं पाणी ओतून घ्यायचं आहे. पाहू शकता किती छान आपला भात असा मोकळा आणि सुटसुटीत बनला आहे. हे पहा. पाहू शकता आपलं दाल चावल रेडी झाला आहे. आता मी ताटात काढून दाखवते तुम्हाला. खूप टेस्टी होते, मेहनत थोडी जास्त लागते पण खूपच छान होते. पाहू शकता एकदम टेस्टी असं आपलं दाल चावल ढाबा स्टाईल मुस्लिम स्टाईल पद्धतीनं मी बनवून दाखवलं आहे तुम्हाला. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण बनवा, कसं झालं नक्की कमेंट करा. धन्यवाद.